नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण अगदी घरगुती साहित्यामध्ये custard kulfi बनवणार आहोत, ज्यासाठी जास्त साहित्यसुद्धा लागत नाही आणि अगदी परफेक्ट बनते, जास्त मेहनत घ्यायची सुद्धा गरज नाही. कुल्फी बघा अगदी परफेक्ट झालेली आहे. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अगोदर कढईमध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्याचबरोबर दुधाची जी साय असते ती सुद्धा टाकलेली आहे. आता याच थंड दुधामधून अर्धे वाटी दूध बाजूला काढून ठेवायचं आहे आणि मग हे दूध गरम करायला घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती दूध व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, म्हणजेच उकळून घ्यायचं आहे आणि सतत मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे दुधावर जी साय आलेली असते ती सुद्धा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. दूध व्यवस्थित उकळल्यावर त्यामध्ये अर्धे वाटी साखर टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत. दूध व्यवस्थित उकळल्यानंतर आणि साखर व्यवस्थित वितळल्यानंतर थंड दूध जे आपण बाजूला काढून ठेवलं होतं त्यामध्ये 3 चमचे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर टाकायची आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कुठल्याही फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरू शकता. आता कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, गुठळ्या होणार नाही याची खात्री करायची आणि त्यानंतर गरम दुधामध्ये मिक्स केलेली कस्टर्ड पावडर टाकायची आणि लगेचच चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या तयार होणार नाही आणि हे दूध व्यवस्थित आटवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता दुधाला अगदी घट्टपणा आलेला आहे. जोपर्यंत दूध घट्ट होत नाही तोपर्यंत व्यवस्थित मिक्स करत राहायचं, नाहीतर कस्टर्ड पावडरच्या लगेचच गुठळ्या तयार होतात. आता गॅस बंद करायचा आणि हे दूध थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर याला आणखी जास्त घट्टपणा येणार आणि आता 15-20 मिनिटांनंतर थंड झाल्यावर तुम्ही पाहू शकता दुधाला आणखी जास्त घट्टपणा आलेला आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेले काजू, बदाम आणि टुटी फ्रुटी टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे टुटी फ्रुटी आणि ड्रायफ्रूट्स त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत नसतील तर नाही टाकले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर यामध्ये पाव चमचा व्हॅनिला इसेन्स टाकायचा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्हॅनिला इसेन्स नसेल तर त्याऐवजी तुम्ही वेलची पूड टाकली तरीसुद्धा चालेल. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जे आईस्क्रीमचे मोल्ड येतात त्यामध्ये हे बॅटर थोडं थोडं करून सर्व मोल्डमध्ये टाकायचं. एक एक करून आईस्क्रीमचे सर्व मोल्ड भरून घ्यायचे आणि आता इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व आईस्क्रीमचे मोल्ड भरून घेतलेले आहेत आणि सेट करायला फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. आता या आईस्क्रीम मोल्डला झाकण लावून घ्यायचं. झाकण जर नसेल तर त्याऐवजी तुम्ही सिल्वर फॉईल जी भेटते ती सुद्धा लावू शकता किंवा एखादा प्लास्टिकचा कागद लावायचा आणि त्याला रबराने सिक्युअर करून घेऊ शकता किंवा याऐवजी तुमच्याकडे जर स्टीलचे ग्लास किंवा वाट्या असतील त्यामध्ये सुद्धा तुम्ही आईस्क्रीम सेट करू शकता. आता ही कुल्फी 10 ते 12 तासांसाठी किंवा रात्रभर फ्रीजरमध्ये स्टोअर करायला ठेवायची, म्हणजे सेट करायला ठेवायची. सेट झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये साधं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे कुल्फीचे मोल्ड अगदी 1 ते 1.5 मिनिटासाठी उभे करून ठेवायचे, जेणेकरून कुल्फी मोल्डमधून कुल्फी अगदी अलगद बाहेर निघेल आणि तुटणार नाही. आता मी तुम्हाला एका मोल्डमधून कुल्फी बाहेर काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता मोल्डमधून कुल्फी किती अलगद बाहेर निघाली आहे आणि अजिबात तुटली सुद्धा नाही. त्याचप्रमाणे मी तुम्हाला आणखी एक कुल्फी बाहेर काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता अजिबात तुटलेली नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी कस्टर्ड कुल्फीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.